मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील कारखाना जीपीएस ग्राउंड येथे पहिल्यांदाच क्रिकेट चॅम्पियन ट्रॉफी सीझन एक दोन हजार चोवीस या स्पर्धेचे लवकरच आयोजन करण्यात येत आहे. त्यासाठी पहिल्या आठ संघांना प्रवेश देण्यात येणार आहे. प्रत्येक संघासाठी एक मालक आहेत. जसे की कुबेर फार्म इलेव्हन साठी कल्पेश सोनार, ऋत्वा इलेव्हन साठी रावसाहेब निकम, सैराम इलेव्हन साठी रवी पवार, नवनाथ इलेव्हन साठी घनश्याम निकम, कृषी कला इलेव्हन साठी यतीश मानकर, पाटील इलेव्हन साठी हर्षल पाटील, जिजाई इलेव्हन साठी तेजस कदम, जीवा इलेव्हन साठी ज्ञानेश्वर जाधव हे मालक आहेत. स्पर्धा ही ऑक्शन पद्धतीने होणार आहे. या स्पर्धेत पहिले बक्षीस बावीस हजार दोनशे बावीस तर दुसरे बक्षीस हे अकरा हजार एकशे अकरा इतके असणार आहे व पहिल्या क्रमांकाची, दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी तसेच बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समॅन साठी श्री मयूर निकम यांच्या मार्फत कैलासवासी अभिमान रायाजी निकम यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी देण्यात येणार आहे. स्पर्धा ही फक्त दाभाडी गावांच्या प्लेयरसाठी राबवण्यात येणार आहे. यासाठी सर्व मालक यांच्याकडून रुपये अकरा हजार इतकी प्रवेश फी घेण्यात आली आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी लिंक ओपन केली आहे. त्या खेळाडूंना स्पर्धेत भाग घ्यायचा असेल त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरणे आवश्यक आहे. ही ऑनलाईन लिंक आपल्याला या PrabandhBhumiच्या बातमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इतर कोणाकडूनही या संदर्भात पैसे घेण्यात आलेले नाहीत. प्रवेश फी वरच सगळे नियोजन केले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे दाभाडी स्टार संघ व क्रिकेट प्रेमी संदीप निकम यांनी. बघूयात.
दाभाडी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस सीझन पहिलं आपण आपल्या गावात नवीन उपक्रमाने चालू करतो आहे. नवीन युगात मोबाईल, नवीन तरुण पिढी मोबाईलपासून मोबाईलमध्ये जी गुंतलेली आहे त्यापासून आपल्याला त्यांना मैदानापर्यंत कसं आणता येईल यासाठी एक आपण एक छोटासा उपक्रम दाभाडी गावात चालू करतो आहे. यासाठी आम्हाला दाभाडी स्टार संघ दाभाडी गावातून काही प्रमुख खेळाडू आहेत, या सगळ्यांचं प्रोत्साहन लाभलेलं आहे. तर हे पहिलं सीझन चालू करत असताना दाभाडी चॅम्पियन्स ट्रॉफीला आपण आठ संघ घेतलेले आहेत. आठ संघांमध्ये आपण जसं I P एलमध्ये आठ संघांमध्ये जसं आपण प्लेअर डिवाइड करतो, निलाव पद्धतीने हे प्लेअर दिले जाणार आहेत. एका संघाला तेरा खेळाडू असतील, तर तसं त्याच्यात आठ मार्च, नऊ मार्च आणि दहा मार्च हा रणसंग्राम राहणार आहे. यासाठी आपल्याला गावातील बऱ्याच प्रमुख व्यक्तींचं आपल्याला योगदान, म्हणजे जसं उदाहरणार्थ गिरणा पब्लिक स्कूल ट्रॉफींसाठी मयूर निकम यांचं योगदान आहे. नंतर आम्हाला या निलाव पद्धतीसाठी कुबेर फार्मवाले कल्पेश सोनार यांचंही मोठं योगदान आहे. त्यासाठी आम्ही आता मागेच एक छोटेसं एक उपक्रम चालू केला होता, दाभाडी प्रीमियर लीग. तर जेवढे क्रिकेट रसिक आहेत यांची मागणी होती की अजून एक असा म्हणजे दाभाडी गावातील खेळाडू आता जे वाढताय त्याप्रमाणे आम्ही आधी जे सहा संघ होते आता तेच आपण आठ संघांमध्ये त्याचं आपण विभागणी केलेली आहे. इतका उपक्रम हा चालू करत असताना आम्हाला मिळणारा प्रतिसाद आम्हाला भविष्यात हा चांगल्या मोठ्या उपक्रमांकडे घेऊन जाणार आहे. आणि मोबाईल पासून कसं मुलांना दूर, आम्हाला दुसरं याच्यातून मोठा काही उपलब्ध होईल असं काही दाखवायचं नाही, पण मुलांना फक्त मोबाईल पासून आपल्याला कसं लांब घेऊन जाता येईल यासाठी आमचा हा सर्वात मोठा प्रयत्न आहे. यामुळे आम्हाला काही मुलांचे फॉर्म लागणार आहेत. हा फक्त दाभाडी गावापुरता मर्यादित असून बाहेरील खेळाडूंसाठी नंतर आपण परत याच्यासाठी नवीन काही आखणी करणार आहोत. पण आता ही सुरुवातीला फक्त आपण फक्त दाभाडी गावातील खेळाडू राहतील. ऑनलाईन पद्धतीने आपण एक लिंक पाठवलेली आहे. लिंकमध्ये फॉर्मची पद्धत आहे, वरती नाव आहे, नंतर तुमचा फोटो, तुम्ही बॅट्समन, बॉलर, ऑलराऊंडर काय असाल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमची टी शर्टची साईज, आपण त्यांना जर्सी देणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं रंग देता येईल, उत्कृष्ट कसं मनोरंजन देता येईल, या सर्व गोष्टी बाबी आपण त्यामध्ये समावेशन करणार आहोत. त्यासाठी आपल्याला जेवढे दाभाडी गावातील जेवढे खेळाडू असतील जास्तीत जास्त फॉर्म आज म्हणजे उद्या दिनांक एकोणतीस तारखेला गुरुवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत ज्यांचे फॉर्म येतील ऑनलाईन लिंकने, तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरावे. आम्ही निलाव पद्धतीने त्यांना I P L प्रमाणे त्यांना डिवायडेशन करणार आहोत. मुलांना आम्हाला खेळण्यासाठी रणसंग्रामासाठी तुम्ही लवकर सज्ज व्हा. दाभाडी चॅम्पियन्स ट्रॉफी आपण लवकरच आणतो आहे. दिनांक सात आठ नऊ आठ नऊ दहा मार्च रोजी हा रणसंग्राम Dabhadi public Girna public school ground येथे रंगणार आहे. सगळ्या प्रेम क्रिकेट प्रेमींनी याचा आस्वाद घेण्यासाठी येण्याचे करावे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.